नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दररोजच्या प्रमाणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या नुकत्याच समोर आलेल्या ठळक बातम्या आज देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने काही भरीव घोषणा केलेल्या आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच मोठा फायदा या अंतर्गत होणार आहे आणि त्याबद्दलची सविस्तर बातमी देखील आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग चला जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजची पहिली ठळक बातमी अशी आहे की पोस्टामध्ये नोंदणी करून मोफत वीज मिळवा आणि उरलेली महावितरणला विकून पैसे देखील कमवा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेला प्रतिसाद मिळत आहे. केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य देण्यामध्ये येणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर सौर ऊर्जा पॅनल योजनेअंतर्गत सौर ऊर्जा पॅनल उभे करण्यासाठी केंद्र सरकार कुटुंबाला कमीत कमी चाळीस हजार रुपये व जास्तीत जास्त अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आर्थिक सहाय्य देणार आहे. या योजनेमधून घरामध्ये वीज पुरवठा होणार असून घरगुती वीज निर्मितीलाही चालना मिळणार आहे. एवढेच नाही तर अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्यांना पैसे देखील कमवता येणार आहे. तर मग योजनेअंतर्गत कोणते फायदे आहेत? तर सूर्यघर योजनेअंतर्गत दोन ते तीन किलोवॅट क्षमतेच्या प्रणालीसाठी चाळीस टक्के अनुदान देण्यामध्ये येणार आहे. जास्तीत जास्त अनुदानाची रक्कम अठ्ठ्याहत्तर हजार रुपये या योजनेअंतर्गत असणार आहे. तर मग यानंतरची पुढील बातमी अशी की महाराष्ट्र सरकारने मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख रुपये आर्थिक मदत देण्यामध्ये येणार आहे. या योजनेचा लाभ पोस्ट ऑफिस बचत बँकेच्या खात्यामधून घेता येणार असल्याची माहिती पुणे ग्रामीणचे अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांनी या ठिकाणी दिली आहे. तर मग यानंतरची पुढील ठळक बातमी सोयाबीन उत्पादकासाठी आहे. जागतिक बाजारामध्ये सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलच्या बाजारभावात सुधारणा झाली असल्याने देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढणार का हा सवाल शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. दरम्यान या संदर्भात बाजार अभ्यासकांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बाजारामधील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार देशामधील बाजारात सोयाबीनचे भाव लगेचच वाढणार नाहीत, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुढील दीड ते दोन महिन्यामध्ये आणखी पाच ते सात टक्के वाढीची अपेक्षा बाजार अभ्यासकांच्या माध्यमातून वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच या भाववाढीचा परिणाम आपल्याही देशामध्ये दिसून येणार आहे. मात्र भावामध्ये लगेच फार मोठ्या तेजीची शक्यता वर्तवण्यामध्ये येत नाही. बाजार अभ्यासकांच्या मते आगामी काही दिवसभरामध्ये शंभर रुपयापर्यंत चढउतार बाजारामध्ये राहू शकतो. मात्र पुढील दोन महिन्यामध्ये दरामध्ये शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. एकंदरीत सोयाबीनचे भाव पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या आतच राहतील असा अंदाज बाजार अभ्यासकांनी वर्तवला आहे. तर मग यानंतरची पुढील ठळक बातमी ही कापूस उत्पादकांसाठी आहे. सध्याच्या कापसाचा भाव हा किमान आधारभूत किंमतपेक्षा जास्त आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी कापसाला केंद्र सरकारने ठरवलेल्या हमीभावापेक्षा कमी दर मिळत होता, परंतु आता हमीभावापेक्षा अधिक दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. तर दुसरीकडे परभणीमध्ये कापसाचा भाव आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या पुढे गेला आहे. महाराष्ट्र कृषी पणन महामंडळाच्या म्हणण्यानुसार तेरा मार्च रोजी परभणीच्या बाजार समितीमध्ये मध्यम कापसाचा कमाल भाव हा आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल होता, तर सरासरी भाव हा आठ हजार चाळीस रुपये होता. मात्र फारसे उत्पन्न शिल्लक नसल्याने त्याचा फारसा फायदा होणार नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. यंदा उत्पन्न कमी असल्याने भाव चढे राहण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यामध्ये सरासरी आठ हजारचा भाव कापसाला मिळू शकतो असा दावा काही तज्ज्ञ लोकांनी केला आहे. तसेच यापुढील ठळक बातमी अशी आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधणार. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये दहा हजार किलोमीटर नवीन रस्ते बांधण्यामध्ये येणार आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये दहा हजार किलोमीटरचे रस्ते बांधण्यामध्ये येतील. उर्वरित तेरा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते दोन हजार पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस या वर्षामध्ये अनुक्रमे सहा हजार पाचशे किलोमीटर असे पूर्ण करण्यामध्ये येणार आहेत. तात्कालीन वित्तमंत्र्यांनी ग्रामीण भागातील रस्ते विकासासाठी चाळीस हजार किलोमीटर लांबीची कामे हाती घेण्याचे जाहीर केले आहे. तर मग आजच्या दिवसभरातील अशा प्रकारच्या काही शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.